ए दाद्या, तू स्कूटीची चावी दे ना मला, पार्लर मध्ये जायचं होतं.
काय अगं तायडे, सदा ना कदा माझीच गाडी मागत असती. दाजींना सांग ना जरा तुला नवीन गाडी घेऊन द्यायला.
असं का? गाडी जेवढा तुझा हक्क आहे ना तेवढा माझा बी आहे, समजलं का? ए मम्मी, सांगायला दे गपचूप चावी, चल. ए मम्मी, आम्ही दोघं फिरायला चाललोय, इथं चावी ठेवते बर का. आणि कुणी आली तर चावी दे आणि नुसती झोपा काढ नको, जरा आमच्या घरावर दे आणि ठेव. ए मम्मी, दादानी काल काय ऑर्डर केलं होतं ग? लईच मोठा बॉक्स दिसत होता. अगं काय नाही, कप सेट मागवला होता. कप सेट ऑर्डर केलता का? तो कप सेट मला दे आणि तुम्हाला दुसरा आण. दुसरा ऑर्डर करा सांग त्याला, दे लवकर चल. मम्मी, मानशूचं पाय बघ ना किती बुंड बुंड दिसत आहेत. अगं तिच्या पायात पैंजण नाही ना म्हणून तसं दिसतंय. मग कर की तिला तेवढं पैंजण. करू ना मग. ए मम्मी, गॅसची टाकी आहे का ग शिल्लक? आमचा नेमका गॅसच संपलाय. हाय, जा घेऊन. दादा आहे का घरात? ए दाद्या, चल रे तेवढी गॅसची टाकी घेऊन घरी.
कुठून मला बुद्धी आली आणि दाजींना सांगितलं इथं फ्लॅट घ्या म्हणून, मलाच कामाला लावली आता. चल बाई चल, येतो.